सक्षम पोलीस टाइम्स न्यूज एकशे बारा सक्षम जनतेचा आवाज नाशिक शहरात मोटरसायकल चोरीचा धुमाकूळ घालणाऱ्या टोळीला गुन्हे शाखा युनिट दोन न मोठ्या शिताफीनं अटक केली अवघ्या काही तासांतच एक सराईत आरोपी व एक विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन दोन गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश मिळालंय गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस आरोपीचा शोध घेत असताना पोलिस अंमलदार महेश खानबाले यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून मोठी कारवाई करण्यात आली सौरभ बाहिरे हा नाशिक शहरातून मोटरसायकल चोरून कळवण तालुका परिसरात वावरत असल्याची माहिती मिळताच प्रभारी पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांनी क्षणाचाही विलंब न करता कळवण तालुक्यात सापळा रचून सौरभ बावसाहेब बाहिरे यास ताब्यात घेतला त्याच्याकडेच कसून चौकशी केली असता त्यानं आपला साथीदार विधी संघर्षित बालकाचं नाव सांगितलं दोघांनाही ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी चोरीची कबुली दिली या आरोपींकडून एकूण एक लाख रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या हा मुद्देमाल पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलाय ही धडाखेबाज कामगिरी पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर डॉक्टर समाधान हिरे मनोहर शिंदे सुनील आहेर वाल्मी चव्हाण महेश खांडबहाने तेजस मते प्रवीण वानखेडे जितेंद्र माळी यांनी यशस्वीरित्या पार पाडली न्यूज ब्युरो सक्षम पोलीस टाईम्स न्यूज एकशे बारा नाशिक